भाजपच्या महिलेनं उमेदवारी अर्ज दाखल न करताही तिला अपक्ष उमेदवार ठरवल्यामुळं गोंधळ उडाला. मित्र हो, महापालिकेच्या निवडणुकीसाठी पक्षाकडून उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. उमेदवारी मिळाली नाही म्हणून मग पक्ष सोडले आणि दुसऱ्या पक्षांनी सुद्धा त्यांना आपल्याकडे घेतलं, पण ऐन वेळेला अनेकांना उमेदवारीच दिली नाही. ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांनी सगळ्या नियमाची सगळे पूर्तता करून, त्रुटी सगळ्या काढून अत्यंत काळजीपूर्वक आपला उमेदवारी अर्ज भरला. पण तरीही काहींचे अर्ज निवडणूक आयोगानं अवैध ठरवले. पण उमेदवारी अर्ज भरला नाही तरीही निवडणूक आयोगानं चक्क एका महिलेला उमेदवारी देऊन टाकली. निवडणूक विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या एक एक धक्कादायक कथा आपल्याला ऐकायला मिळत असतात. मालेगाव नगरपालिका महापालिका निवडणुकीमध्ये एक विस्मयकारक घटना घडली. तिथल्या प्रभाग क्रमांक 10 क मधून भाजपच्या प्रतीक्षा भोपाल भोसले या चक्क अपक्ष उमेदवार ठरल्या. विशेष म्हणजे त्यांना निवडणूक चिन्ह सुद्धा देण्यात आलं गेलं. आपण पक्षाकडून उमेदवारी मागितली होती, पक्षानं ती दिली नाही, तरीही आपलं नाव उमेदवाराच्या यादीमध्ये कसं काय आलं असा प्रश्न या प्रतीक्षा भोसले यांना पडला. उमेदवारीच्या यादीतलं आपलं नाव पाहून त्यांनी थेट निवडणूक आयोगाचं कार्यालय गाठलं आणि ही अशी जादू कशी काय झाली म्हणून त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारलं. उमेदवारी अर्ज दाखल केलेला नाही, त्याची नोंदणी रजिस्टरमध्ये करण्यात आलेली नाही, साधी स्वाक्षरी सुद्धा आपण केली नाही, असा धक्कादायक खुलासा या श्रीमती भोसले यांनी केला. हो, एकीकडं भाजप विरोधकाचे उमेदवारी अर्ज विविध किरकोळ कारण पुढे करून बाद केले जात आहेत. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर याबाबत पक्षपाताचा आरोप होतोय आणि अशामध्ये भाजपच्या महिलेनं उमेदवारी अर्ज दाखल न करताही तिला अपक्ष उमेदवार ठरवल्यामुळे गोंधळ उडाला. अधिकारी सुद्धा गोंधळून गेले. हे असं कसं काय घडू शकतं? मग त्यांची ही धावपळ सुरू झाली. उमेदवारांनी अर्ज भरलेला नसताना त्या उमेदवार कशा आणि त्यांना निवडणूक चिन्ह सुद्धा कसं काय दिलं गेलं? अर्थातच मालेगावमध्ये याची मोठी चर्चा व्हायला लागली. भोसले यांनी भाजपाकडे तिकिटाची मागणी केलेली होती. तिकीट मिळेल म्हणून त्यांनी आपली सगळी अर्जाची वगैरे सगळी पूर्तता करून सगळी तयारी सुद्धा केलेली होती. तिकीट आपल्यालाच मिळेल या खात्रीनं प्रतीक्षा भोसले या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक विभागाच्या कार्यालयात सुद्धा गेल्या होत्या.
मात्र पक्षानं त्या प्रभागातून वेगळ्याच उमेदवाराला भाजपाची उमेदवारी दिली असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. तिथे गेल्यानंतर पक्षानं AB form दिला नाही, त्यामुळं श्रीमती प्रतीक्षा भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल न करताच तिथून त्या माघारी फिरल्या. त्यांच्या उमेदवारी अर्ज जो त्यांनी भरलेला होता तो अर्ज तिथंच टेबलवर त्यांच्या तिथल्या निवडणूक विभागाच्या टेबलवर राहिला. त्या अर्जावरच उमेदवाराच्या यादीमध्ये त्यांचं नाव अपक्ष उमेदवार म्हणून आलं. त्यांना निवडणूक चिन्ह सुद्धा मिळालं. त्यामुळं भोसले यांना सुद्धा धक्का बसला आणि आश्चर्य सुद्धा वाटलं. निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी मात्र या प्रकरणावर आपल्या कानावर हात ठेवले. प्रक्रियेनुसारच कामकाज झालेलं आहे. अर्जासोबत सगळी कागदपत्र व्यवस्थित असल्यामुळे तो अर्ज वैध ठरला. अर्ज भरायचा नव्हता तर त्यांनी तो सोबत घेऊन जाणे गरजेचं होतं. आयोगाच्या नियमानुसार सगळं काही निर्णय घेतला असं त्यांनी सांगितलं. <laughs> होतं कधी प्रयत्न करून ही अर्ज वैध ठरत नाहीत. इथं अर्जच भरला नाही तरी सुद्धा अर्ज वैधही ठरला, चिन्हही मिळालं. होतं कधी कधी असंही. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.